नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे जर केळी हे पीक असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आज आपण रामेश्वर भाऊच्या शेतावर आलेलो आहोत. यांनी Patil Biotech कंपनीचे टिश्यू कल्चर जे प्लांट आहेत केळीचे G9 variety, हे 2 ते 2.5 महिन्यापूर्वी यांनी लागवड केलेली आहे. तर त्यांच्याकडून जाणून घेऊ की त्यांना समस्या सध्या काय आहेत. रामेश्वर भाऊ, तुम्हाला केळीमध्ये सध्या समस्या कोणत्या जाणवत आहेत?
वाढ एक समान झाली पाहिजे आणि थोडा ग्रोथ किंवा हे जे दोन पानाचं अंतर आहे थोडं वाढलं पाहिजे आणि एक लेवल प्लॉट झाला पाहिजे, एक समान.
मित्रांनो, तुम्हाला जरी ह्या समस्या तुमच्या प्लॉटमध्ये येत असतील तर त्यासाठी एक उत्कृष्ट आपल्याकडे त्याचं सोल्युशन आहे. जर एक समान वाढ पाहिजे असेल, दोन पानामधला जो अंतर आहे तो चांगल्या पद्धतीने वाढलेला पाहिजे असेल आणि पोंग्याची वाढ ही आकाशाच्या दिशेने जर पाहिजे असेल तर तुम्ही Patil Biotech कंपनीचे Banana पंडित किट ही जे किट आहे याची पोंगा भरणी करू शकता. अत्यंत जबरदस्त रिझल्ट आहे याचे. जर पोंगा भरणी केली तर तुमच्या झाडाची जी पूर्ण वाढ आहे प्लॉटची ती एक समान होईल, दोन्ही पानामधला अंतर वाढेल आणि आकाशाच्या दिशेने पोंग्याची वाढ होईल. तर नक्की एक वेळेस तुम्ही याचा ट्राय करा. केळी लागवडीपासून जवळपास 2 ते 2.5 महिन्यामध्ये आपण पोंगा भरणीची प्रोसेस करतो आणि पोंगा भरणीसाठी Patil Biotechचे एक स्पेशल किट आहे, Banana पंडित किट, याचा आपण या ठिकाणी आज वापर करणार आहोत. तर पाहणार आहोत की यामध्ये कोणकोणते प्रोडक्ट आहेत. मित्रांनो, पहिल्यांदा घेत आहे आपण ह्युमिक टाकायचं, त्यानंतर फॉलिव्हिऑन 500 ml, हे 111 19 आहे, हे 2 किलो घेणार आहोत आपण या ठिकाणी. मॅग्नेशियम सल्फेट 2 किलो.